इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने घरगुती गणेश मूर्ती विसर्जनासाठी ठेवलेल्या कृत्रिम विसर्जन कुंडास शहरवासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महाराष्ट्र शासन तसेच महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि इचलकरंजी महानगरपालिका यांच्या पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याच्या आव्हानास अनुसरून इचलकरंजी शहरामध्ये गुरुवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी झालेल्या घरगुती गणेश मूर्ती विसर्जनासाठी महानगरपालिकेच्या वतीने घरगुती गणेश मूर्तीचे विसर्जन करण्यासाठी शहापूर खण तसेच शहरातील सर्वच भागामध्ये जवळपास एकाहत्तर ठिकाणी सुंदररित्या फुलांची सजावट केलेले कृत्रिम गणेश मूर्ती विसर्जन कुंड आणि निर्माल्य कुंडाची व्यवस्था करण्यात आलेली होती. महापालिकेच्या वतीने ठेवण्यात आलेल्या कृत्रिम विसर्जन कुंडाच्या सुविधेस इचलकरंजी वासियांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक ओम ओमप्रकाश दिवठे यांच्यासह उपायुक्त स्मृती पाटील, उपायुक्त सोमनाथ आढाव यांनी आज शहरातील विविध ठिकाणच्या कृत्रिम गणेश विसर्जन कुंडांना भेट देऊन पाहणी केली. तसेच गणेश विसर्जन सोहळ्यात उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन गणेश भक्तांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्वच ठिकाणी उपस्थित राहिलेल्या गणेश भक्तांनी गणेश विसर्जनासाठी महानगरपालिकेच्या वतीने केलेल्या शहापूर खण तसेच शहरातील विविध ठिकाणी तयार केलेल्या कृत्रिम विसर्जन कुंडाच्या व्यवस्थेबाबत समाधान व्यक्त केले. आज दिवसभरात इचलकरंजी शहरवासियांनी जवळपास नऊ हजार दहा गणेश मूर्तीचे विसर्जन कृत्रिम विसर्जन कुंडासह शहापूर खान ते येथे करून जवळपास पंधरा टन निर्माल्य जमा करून महानगरपालिका प्रशासनाने पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी केलेल्या आव्हानाला चांगला प्रतिसाद दिला. आज या घरगुती गणेश विसर्जन सोहळ्यात करिता महानगरपालिकेकडून एक क्रेन, तीन यांत्रिकी बोटी, एक अग्निशामक वाहन, दोन रुग्णवाहिका, एकवीस आयशर टेम्पो, पाच ट्रॅक्टरसह महानगरपालिकेचे सहा आयुक्त विजय काव कवाळे, सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे, सहाय्यक आयुक्त केतन गुंजर, सहाय्यक आयुक्त विजय रजापुरे, वित्त व लेखा अधिकारी विकास घोळपे, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, मुख्य लेखा परीक्षक आरती खोत, अभियंता सुभाष देशपांडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनील दत्त सागेवार, विद्युत अभियंता संदीप जाधव, सहाय्यक लेखापरीक्षक नितीन सारग सारगर, विजय पाटील, मंगेश दुर्गरकर, सूर्यकांत चव्हाण, रफिक पेंढारी, महादेव मिसाळ, संजय कांबळे, सुभाष आवळे यांचेसह सर्व विभाग प्रमुख, स्वच्छता निरीक्षक, वार्ड इन्स्पेक्टर यांचेसह जवळपास सहाशे अधिकारी कर्मचारी, एक दीडशे स्वयंसेवक तसेच इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय आणि एन यू एच एफ विभागाकडील वैद्यकीय पथक पूर्ण दिवस कार्यरत होते. त्याचबरोबर प्रत्येक कामात नेहमी सहकार्य करणाऱ्या शहरातील police boys association, Aadhaar foundation Ichalkaranji, Veer rescue force Ichalkaranji यांचे अनमोल सहकार्य लाभले. तसेच महानगरपालिकेच्या या सर्व यंत्रणेवर आयुक्त तथा प्रशासक ओम प्रकाश दिवठे यांच्यासह उपायुक्त स्मृती पाटील, उपायुक्त सोमनाथ आढाव पूर्णवेळ दे लक्ष देऊन होते. महानगरपालिकेकडून करण्यात आलेल्या पर्यावरणपूरक गणेशोत्सवाच्या व आव्हानाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन सहकार्य केल्याबद्दल आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवठे यांनी शहरवासियांचे आभार व्यक्त केले. ग्रामदेवता प्रतिनिधी मोनिका जाधव, इचलकरंजी.